मेले मराठ्यांविना राष्ट्रगाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, असे सेनापती बापट म्हणतात. मग बापट नेमकं कोणत्या महाराष्ट्राचं वर्णन करतात या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना मी विचारांच्या खोल गर्दीत रमून गेले आणि त्यानंतर लक्षात आलं की बापटांनी केलेलं वर्णन हे आजच्या महाराष्ट्राचं नसून एकंदरीतच तत्कालीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीचं वर्णन केलं होतं. म्हणजे ज्या शिवशाहीकडे बघून बापटांना महाराष्ट्र हा देशाचा आधार वाटत होता त्या शिवशाहीचं वर्णन सुरुवातीला मला करणं गरजेचं वाटायला लागतं. म्हणून नमस्कार, मी धस प्रणिती शहाणे, सुयश विद्यालय तांदूळवाडी, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आपल्यासमोर उभे आहे आणि विषय मांडते शिवशाही ते लोकशाही. धर्मासनावर सत्ता सणाची राजवट निर्माण करणारी आदर्श राजवट म्हणजेच शिवशाही. मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाही यांच्यानंतर जी येते ती आजची लोकशाही आणि या सर्व शाह्यांपैकी वेगळी होती ती छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही. शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये chhatrapati shivaji महाराजांनी शिवशाही निर्माण करण्याचं काम केलं, लोकांचं, प्रजेचं, रयतेचं राज्य निर्माण करण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं परस्त्री माते समान हा दृष्टांत दिला, व्यसनमुक्त मावळा निर्माण केला आणि हे राज्य रयतेचं आहे ही भूमिका शिवरायांनी ठेवली. chhatrapati shivaji महाराजांच्या स्वराज्यामध्ये स्वराज्यातील साधी गवताची काडी देखील कोणाकडे घाण ठेवता कामा नये, तेच माझे खरे स्वराज्य असे म्हणणारे शिवराय एकीकडे आणि आज भ्रष्टाचाराने बरबटलेले राजकीय नेते एकीकडे, हा शिवशाही आणि लोकशाहीतला फरक आहे. आज शिवशाहीमध्ये जर कोणी भ्रष्टाचार केला, स्वराज्यद्रोही झाला तर त्याला शिवाजी महाराज हे टम्मक टोकावरून ढकलून द्यायचे किंवा हत्तीच्या पायाखाली द्यायचे. परंतु आजच्या आमच्या लोकशाहीमध्ये कोणी देशद्रोही ठरला किंवा भ्रष्टाचार केला तर त्याला नगरसेवक पद, आमदारकी, खासदारकी हे पद बहाल केलं जातं आणि हा शिवशाही आणि लोकशाहीमधला फरक आहे असं मला वाटायला लागतं. मग शिवशाहीमध्ये स्थापन केलेल्या अष्टप्रधान मंडळाचा लोकशाहीमध्ये विस्तार झाला, परंतु आमच्या नेत्यांचे युद्ध मात्र गनिमांसोबत आहे का स्वतःचे आहे हेच समजलं नाही. chhatrapati shivaji महाराजांनी शिवशाहीमध्ये तह केले ते स्वतःच्या कल्याणा स्वतःच्या रयतेच्या कल्याणासाठी व स्वराज्याच्या रक्षणासाठी, परंतु आमच्या आजच्या लोकशाहीमध्ये लोक तह करतात ते स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी. आणि शिवशाहीमध्ये मुरारजी, येसाजी, बाजी, तानाजी, अहो किती नावं घ्यायची. छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांचे शब्द म्हणजे प्रमाण आणि chhatrapati shivaji महाराजांचे स्वप्न म्हणजे प्राण असं समजून तळ हातावर वार घेऊन झेलत आमची पिढी आणि लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणून पाचशे गरिबांना याच मातीत काढणारी पिढी याच मातीत जन्माला आली होती का, हा प्रश्न आम्हाला पडल्याशिवाय राहत नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शिवशाही नेमकं लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. परंतु दुर्दैवाने ही लोकशाही आज या देशामध्ये राहिली आहे का? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना लिहिण्याचं काम केलं ती घटना आज या देशामध्ये अंमलात आणली आहे का? याचंही चिंतन या उद्याच्या कालखंडामध्ये करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. खरी जर लोकशाही या देशामध्ये निर्माण करायची असेल तर संविधानाचा आचार आणि विचार अंमलात आणणं गरजेचं आहे. आणि खरी जर खरी लोकशाही म्हणजे काय? समान मूल्य, समान अधिकार, नैतिकता, स्त्री पुरुष समानता या सर्व गोष्टींचं पालन करणं म्हणजेच लोकशाही. आणि या लोकशाहीवरती अंकुर ठेवण्याचं काम आजच्या या आपल्या लोकशाहीमधल्या जनतेने केलं पाहिजे. मग मतदानाला जाताना जर पैशाची अपेक्षा करत असाल तर ती खरी लोकशाही नव्हे. खरी लोकशाही जर निर्माण करायची असेल तर घराणेशाही मुक्त नेतृत्वाला आपण संधी देण्याचं काम केलं पाहिजे. मग याचं जर उदाहरण पाहिलं तर चहा विकणारे नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात, रिक्षा चालवणारे एकनाथ शिंदे या पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात. तर मग मला वाटतं तेव्हा तिथे आपल्याला लोकशाही पाहायला मिळेल. आणि विषयाचा शेवट करत असताना एका सुभाषितकाराचे शब्द मला आठवतात. होतात दररोज युद्ध येते पर तो कृष्ण आज राहिला नाही, होतात दररोज युद्ध येते पर तो कृष्ण आज राहिला नाही. अरे हे गीता कोणाचं सांगू, तो अर्जुन आज राहिला नाही. भरतात दररोज दरबार येते पर ते शिवराय आज राहिले नाही, भरतात दररोज दरबार येते पर ते शिवराय आज राहिले नाही. अरे हे शिवशाही कोणाचं सांगू, तो महाराष्ट्र आज राहिला नाही, तो महाराष्ट्र आज नाही. एवढंच बोलते, इथंच थांबते. व्यासपीठाची रजा घेते. मनपूर्वक धन्यवाद.